उडगीत सिद्धाराम म्हेत्रे यांच्या बॅनरची विटंबना, congress कार्यकर्त्याचा रास्ता रोको. उजनीतील पाणी कुरनूर धरणात येण्याआधीच पाण्याचा श्रेयवाद अक्कलकोट मतदारसंघात चांगलाच रंगला आहे. विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी व माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे पाण्यावरून डिजिटल बॅनरबाजीचा विषय चांगलाच चर्चेत आला आहे. दरम्यान तालुक्यातील उडगी येथे आज दिनांक 22 डिसेंबर रोजी पहाटे म्हेत्रे यांच्या डिजिटल बॅनरवर अज्ञात व्यक्तीने शेणफेक केल्याचा प्रकार घडला. त्यानंतर congress कार्यकर्त्यांनी आणि म्हेत्रे समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली. टायर जाळून निषेध करत रास्ता रोको केला. दरम्यान या घटनेची माहिती पोलीस पाटील यांनी दक्षिण पोलीस स्टेशनला तात्काळ कळवली. आंदोलकांनी संबंधित अज्ञात व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी आंदोलकांना शांतता राखण्याचे आवाहन करीत कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले. त्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला. उजनी धरणातून तालुक्यातील कुरनूर धरणात पाणी सोडण्यासाठी प्रयत्न केल्याचे दोन्ही आजी माजी आमदाराच्या समर्थकांचे म्हणणे आहे. गेल्या 10-15 दिवसापासून या संदर्भातील डिजिटल बॅनर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात झळकत आहेत. 8 दिवसापूर्वी अक्कलकोट शहरात म्हेत्रे यांचे डिजिटल बॅनरची तोडफोड झाली आहे. आज पहाटे उडगी येथे बस स्टँड समोरील म्हेत्रे यांच्या डिजिटल बॅनरवर शेणफेक केल्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण होते.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.